shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात शहरातील घडामोडींचा आढावा शहराची खबरबातमध्ये. ahmednagar महापालिकेचे माजी नगरसेवक योगीराज शशिकांत गाडे यांनी नगर शहरात सुरू असलेल्या सार्वजनिक कामामध्ये 60 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप केला आहे. गाडे यांनी महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांना पत्र लिहून या भ्रष्टाचाराबाबत तातडीने कारवाई करण्याची मागणी केली आहे. गाडे यांनी आपल्या पत्रात असे नमूद केले आहे की शहरात सध्या ड्रेनेज, काँक्रिटीकरण, डांबरीकरण, रस्त्याचे कामे इत्यादी कामे सुरू आहेत, परंतु या कामांमध्ये शासकीय योजना व मंजूर अंदाजपत्रकानुसार कामे न होत असल्याचे दिसून आले आहे. नगर शहरातील स्वस्तिक चौक येथे राजयोग प्रतिष्ठान ट्रस्टच्या वतीने गणेशोत्सव निमित्त सादर करण्यात आलेला जयशंकर महाराज प्रकट समाधी देखावा भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. शुक्रवारी सायंकाळी महंत राजाभाऊ महाराज कोठारी यांच्या हस्ते या देखाव्याचे उद्घाटन झाले. या प्रसंगी आमदार जगताप, मनपाचे आयुक्त यशवंत डांगे, मंडळाचे अध्यक्ष सागर शिंदे आदींसह मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना कोठारी महाराज म्हणाले, गणेशोत्सवाने समाजात चैतन्य निर्माण होते. या काळात सार्वजनिक मंडळाच्या माध्यमातून सामाजिक, आध्यात्मिक, धार्मिक, ऐतिहासिक कार्य उंचीपर्यंत पोहोचवण्याचे काम केले जाते. राजयोग प्रतिष्ठानने जयशंकर महाराज प्रकट समाधी हा देखावा सादर करून बाबांचे आध्यात्मिक कार्य समाजापुढे आणण्याचे काम केले आहे. दरम्यान राजयोग प्रतिष्ठानच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांचे आमदार जगताप यांच्यासह उपस्थितांनी कौतुक केले. भिंगार शहरात राहणाऱ्या एका 17 वर्षीय युवतीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीवर भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत युवतीच्या वडिलांनी शुक्रवारी दुपारी फिर्याद दिली. अपहरणाची ही घटना दिनांक 9 सप्टेंबर रोजी सकाळी 10 ते दुपारी 1 वाजताच्या दरम्यान घडली. मुलगी बेपत्ता झाल्यावर तिच्या कुटुंबियांनी तिची मैत्रीण, नातेवाईक यांच्याकडे कसून शोध घेतला. 3 ते 4 दिवस शोध घेऊनही ती मिळून न आल्याने शेवटी या प्रकरणी फिर्याद दिली. या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला आहे.
पावसाळ्यात जुन्या व जीर्ण इमारती कोसळण्याचा मोठा धोका असतो. नगर शहरात 206 इमारती महापालिकेच्या धोकादायक यादीत आहे. यातील बहुतांश इमारतीत मनपाच्या नोटिसानंतरही अनेक कुटुंबे राहतात. केवळ रहिवासाचा हक्क सोडायचा नाही या उद्देशाने जीव धोक्यात घालून काही जण वास्तव करत आहे. इमारतीचे मालक आणि भाडेकरू यांच्यातील वादामुळे काही इमारतींची प्रकरणे न्यायप्रविष्ट झाली आहे. यामुळे इमारत उतरून घेण्याबाबत मनपाचेही हात बांधले गेले आहे. मनपाच्या बांधकाम विभागाकडे गेल्या वर्षभरात 307 धोकादायक इमारतींबाबत अर्ज आले आहे. यातील 116 इमारतींबाबत कार्यवाही करण्यात आली असून काही इमारती पूर्णतः पाडून टाकण्यात आली आहेत, तर काहींचा धोकादायक भाग उतरून घेण्यात आला. उर्वरित 191 इमारती मनपाच्या धोकादायक यादीत आहेत. नगर शहरात न्यू टिळक रोडवर पटेल मंगल कार्यालयाकडे वळणाऱ्या चौकात भरधाव वेगाने डंपरने मोटारसायकलला धडक दिल्याने मोटारसायकलवरील प्राथमिक शिक्षकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शनिवारी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास घडली. संजय बाबाजी वामन असे या मयत शिक्षकाचे नाव आहे. अपघातानंतर डंपर चालकाने डंपर वेगात पुढे नेऊन तो पसार झाला. अपघातानंतर परिसरातील दुकानदारांनी व काही नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत रुग्णवाहिका बोलून मयत वामन याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात पाठविला. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.